नगर नगर न्यूज न्यूज प्रतिबिंब नमस्कार मी म्हणाल आपलं स्वागत काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष आणि माजी महसूल मंत्री यांचं मानसिक संतुलन बिघडलं अभिजित खोसे यांचा आरोप खासदारांच्या साखर वाटपाने गुरुचेल्याची साखर वाढली गलिच्छ राजकारणाने शहराचे वातावरण बिघडवण्याचे काम सुरू आहे असं वक्तव्य अभिजित खोसे यांनी केलं वकिलावर हल्ला केल्याचा आरोप करणारे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्यावर निशाणा साधत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी काळे आणि त्यांचे नेते असलेले माजी महसूल मंत्री यांचं मानसिक संतुलन बिघडलं असल्याचा आरोप केला तर खासदारांच्या साखर वाटपाने गुरुचेल्याची साखर वाढली असून त्यांच्या गलिच्छ राजकारणानं शहराचं वातावरण बिघडत असल्याचं आज बुधवारी अहमदनगरमध्ये पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आलं यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर महिला शहराध्यक्ष रेश्मा आठरे विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी आदी उपस्थित होते नगर शहरामध्ये आठ दहा दिवसापूर्वी वकिलावर हल्ला झाला आणि काय तर म्हणे त्या वकिलावर जो हल्ला झाला तो यांना अडकवण्यासाठी षडयंत्र आहे काय पात्रता आहे यांची कोण करणार यांच्या विरोधामध्ये षडयंत्र काय गरज पडली कोणाला षडयंत्र काढण्याची हो षडयंत्र झालेलं आहे कोणतं झालंय नगर शहराच्या काँग्रेसच्या अध्यक्षाची जी निवड केली बाळासाहेब थोरातांनी काँग्रेस संपवण्यासाठी या अध्यक्षाची जी निवड केली तेच खरंतर खूप मोठे यांना जर नगर शहरामध्ये लोकांचा जर कळवळा होता तर बाळासाहेब थोरातांनी इतक्या वर्ष पालकमंत्री होते राज्याच्या विविध मंत्री पदावर त्यांनी काम केलेलं आहे नगरसाठी नगर शहरासाठी कोणतं काम केलं रोजगार निर्मितीसाठी कोणत्या कंपनी आणले आय टी पार्क कुठं आणले कोणतं उड्डाणपूल केलं कोणते रस्ते केले कोणते विभागी कार्यालय केले एक काम नगर शहरासाठी सांगू शकत नाही परंतु एक काम केलंय हे मूर्ख माणसाला नगर शहराचा अध्यक्ष केलंय आणि उरली सुरली नगर शहरातील काँग्रेसचे एक दोन टक्के जे लोक राहिलेले आहेत त्यांना संपवण्याचं काम या अध्यक्षाच्या माध्यमातून बाळासाहेब थोरात या नगर शहरामध्ये करत आहेत खर तर या अध्यक्षाची निवड हीच तर खऱ्या अर्थानं एक डोक्यावर परिणाम झाल्याचं लक्ष नाही कारण ह्या अध्यक्षाच्या माध्यमातून फक्त विकासात्मक कामांना खोडा घालायचा चांगल्या कामांना खोडा घालायचा आणि त्याच्यातून एक प्रसिद्धी मिळवायची अशा पद्धतीचं काम नगरच्या अध्यक्षाच्या माध्यमातून थोरात साहेब करून आहेत म्हणून खरं तर मी तर असं म्हणेन की बाळासाहेब थोरातांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे त्यांच्या मेंदूची चाचणी करून घेणं गरजेचं आहे कारण नगर, नगर शहरामध्ये अशा व्यक्तीच त्यांनी निवड केलेली आहे आणि ती व्यक्ती कायम सांगत आलेली आहे की नगर शहराच्या रोजगार निर्मितीसाठी मी प्रयत्नशील राहील जो स्वतः बेरोजगार आहे तो कोणत्या रोजगार निर्मितीच्या गोष्टी करतोय रोजगाराचा खर तर एक साधन म्हणून राजकारणाची निवड केलेली आहे आणि त्या माध्यमातून या वेगवेगळ्या वेग वेग शासकीय ऑफिसेसमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्यांना अर्ज देऊन ब्लॅकमेलिंग करून तर त्याच्यातून पैसा मिळवायचा आणि त्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह चालवायचा अशा पद्धतीचं काम गेल्या अनेक वर्षापासून नगर शहरामध्ये चाललेलं आहे हा व्यक्ती म्हणजे नगरचा पण नाही हो बाहेरून कुठून तरी पोट भरायला आलेला आहे आणि तो रोजगाराच्या गोष्टी करतोय खर तर एखाद्यानी खाजगी कार्यक्रम जरी घेतला तरी याला त्रास होतो एखाद्यानी जर मटणाचा कार्यक्रम घेतला एखाद्या बोकडाचा कार्यक्रम जर घेतला आणि ह्याच्यापर्यंत जर ते पोचलं नाही तर ह्याच्या पोटात दुखतो आता नगर शहरामध्ये साखर वाटपाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चाललेला आहे आणि या माध्यमातून खरं तर याची शुगर वाढलेली आहे याच्या नेत्याची शुगर वाढलेली आहे आणि त्या त्याच्यामुळे हे असे बराळल्यासारखे का वक्तव्य मा या माध्यमातून खरंतर यांचे चालू आहे त्यामुळं माझी अशी विनंती राहील की फक्त या अध्यक्षाचीच नाही तर बाळासाहेब थोरातांची सुद्धा मेंदूची तपासणी खरंतर करून घेणं गरजेचं आहे मध्ये आत्ताच महानगरपालिकेच्या एम आर आय सेंटरचं से मोठा थाटामाटात उद्घाटन झालं सर्व पक्षीय नगरसेवक आणि पदाधिकारी बोलवले होते परंतु याला अजिबात बोलवलं नव्हतं खरं तर मला असं वाटतं की याला बोलवणं गरजेचं होतं पहिला कोणी पेशंट जर असेल तर ते एम आर आयची त्याची एम आर आय त्याचा डोक्याचं करून घेणं गरजेचं होतं आणि मी जा त्याच्याही पुढचं म्हणेल की याच्या मागचा सूत्रधार बाळासाहेब थोरातांचं खरं तर एम आर आय करून घेणं गरजेचं आहे त्यांना खऱ्या अर्थाने उपचाराची गरज आहे कारण या अशा पद्धतीचं गलिच्छ असं राजकारण नगर शहरामध्ये करतायत आणि नगर शहरातील वातावरण या माध्यमातून बिघडवायचा प्रयत्न त्यांचं चालू आहे मी तर म्हणतो यांना नुसतं एमआरआय करण्याची गरज नाही नुसतं न्यूरोसर्जन कडून उपचार करण्याची गरज नाही तर आता वेळ आलेली आहे यांना सोबत न्यूरोसर्जन कंटिन्यू ठेवण्याची आता खरंतर वेळ आलेली अशाच महत्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा